जय भीम, जय संविधान. Welcome back my YouTube channel Bhim lovers. तर मी आज तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि खास व्हिडिओ घेऊन आले आहे. तर मी तुम्हाला आज सांगणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणत होते ते ऐका. पोटाचा प्रश्न सोडवण्यासाठी उद्योग व्यवसाय करा. पोटाचा प्रश्न सोडवण्यासाठी उद्योग व्यवसाय करा, काम धंदे करा, नोकऱ्या करा, परंतु पोटाचा प्रश्न सुटल्यावर गाडी, बंगला, कुटुंब यातच अडकून राहू नका. समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो हे लक्षात घेऊन समाजासाठी समयदान, धनदान, श्रमदान यापैकी जमेल ते योगदान द्या. मी जर ठरवलं असतं तर मी जगातील सर्वात मोठी नोकरी केली असती, पण मी अगोदर समाजाचा विचार केला आणि समाजासाठी प्राणपणाला लावले. तर हे होते बाबासाहेबांचे विचार. तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय भीम, जय संविधान.